डेकोरेटिव्ह म्हणूनसाठी असं केलंय. इकडे केक, इकडे तिचं गिफ्ट आहे. सकाळी तुम्हाला एक दाखवणार आहे. इकडे सगळे आपले तारे चमकत आहे आणि इकडे.
हाय फ्रेंड्स, मी आणि प्रिन्स कुठे चाललोय ओळखा तुम्ही आता.
हाय,
कुठे चाललोय प्रिन्स?
पण जरा हिंट देतो, ते एम पासून.
हो का? आम्ही चाललोय आता मॅगडीला.
का चाललं?
अवनीशला मी प्रॉमिस केलं होतं की एक्झाम झाल्यानंतर त्याला पार्टी देणार आहे मॅगडीला. तर आता मी चालले, त्याचे डॅडी गाडी पार्क करायला गेले. तो पण त्याच्यानंतर आम्ही जाणार सिटी सेंटर मॉलला.
City Centre mall.
चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. हम आहे मॅकडॉनल्ड्स में. तू बसणार इथे? उठायचं? चलो बाय. फोन पे नाही होते. अवनीशचं मिल आलं आहे. नो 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 नो, हे अपना नाही आहे, आपण का नाही. तुला हे कोणी सांगितलं हॅपी मील?
हॅपी अरे काका आम्हाला बर्गर आपलं मॅगडीवरून घेऊन यायचं म्हणून की ॲडव्हान्स.
म्हणून तुला हॅपी मील काय बाबा एकदाच तुला घेऊन द्यावं म्हणजे जरा शांतता. तुझं सिंगल सिंगल बर्गर पण ते उलट बरं पडत होतं ते.
Single single double double
हो
आला नाही आपण.
अरे बापरे.
मला बुक भेटली.
अवनीशला ॲक्च्युली ही बुक हवी होती. ती तुम्हाला मी घरी जाऊन दाखवते काय ॲक्च्युली मला पण नाही माहिती. म्हणून आम्हाला मॅगडीला यायचं होतं. हो ना? नाही का? मला वाटतं म्हणून यायचं होतं का? अशा प्रकारे आता आम्ही आलेलो. सेंटर येते आता रिलायन्स जायचं आपल्याला. हो ना अवनी?
मस्त एसी गार मस्त.
डॅडी बसतच नाही. डॅडीला मला कॅमेरा केवढा वरती करावा लागतो. हो ना प्रिन्स? तर आम्ही आलो आहे रिलायन्स ट्रेडला. अवनीश कंट्रोल.
टी शर्ट आहेत
हा इथे आहे बघ टी शर्ट्स.
199.
बघूया ते टी शर्ट्स कलर पण छान आहेत.
थांब ना एक मिनिट प्रिन्स. आहे का इथे प्रिन्स? होतं इथे बिल घे करून मग चल.
सो गाईस, आता 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहे. तुम्हाला तसं सकाळी सांगितलंच होतं. तर मी जरा डेकोरेशन वगैरे करून ठेवलं आहे. फक्त आता 5 मिनिटानंतर बड्डे गर्ल येणार आहे आपली. आणि 5 मिनिटानंतर एक सरप्राईज पण आहे. या अंधार केला सरप्राईज. आणि नाही तसं येताच लाईट बंद करून गाणं वगैरे सगळं चालू करणार आहे. तर जरा वेळ थांबा. डेकोरेटिव्ह म्हणूनसाठी असं केलं आहे. इकडे केक, इकडे तिचं गिफ्ट आहे. सकाळी तुम्हाला एक दाखवणार आहे. इकडे सगळे आपले तारे चमकत आहे. आणि इकडे I think so 12 वाजायला अजून 5 मिनटं बाकी आहे. वेट करू थोडा. तर हे गाणं लावणार आहे पहिले मी. ची वाट बघूया आता बड्डे गर्ल काय करते बघूया. सो गाईस, आपण बघू बड्डे गर्ल काय करते. इकडं अंधार आहे, इकडे तारे चमकत आहे, इकडे पण अंधार आहे, फक्त इकडचीच लाईट चालू आहे. सो गाईस, 12 वाजलेले आहे, 12 वाजलेले आहेत. तर बघू आवाज आला बड्डे गर्ल येते का? चला बड्डे गर्ल कडे जाऊ. मम्मा चल चल, हॅपी बर्थडे. या या या, चलो मम्माचा बर्थडे आलेला आहे. Amhi doghi bahiniची सुंदर संतुलनचा बर्थडे आहे. वा, काय म्हणजे काय, तुम्हाला काय सांगू, आज बर्थडे वाजून कसला आनंद होतो मला. आता बघू बर्थडे गर्ल येते तेव्हा.
बार बार दिन ये आए, बार बार. ही आहे डॉली मासी. ती आपलं जबरदस्ती बोलायला होती की माझं पण नाव घे. आणि ऐशका दीदी.
पाहिलं किती वाजले ते. कुठे आहे का तो? डॉली, त्याला दाखव ना, त्याला दाखव, तू नाही, शिवाक्षला दाखव.
टकला बघा. एक केस आले पण याला.
हे बघ.
थांबा एक मिनिट. तर आता होणार स्प्रे शिडकावा
अजून काय दाखव?
नको ना, ए, नको ना.
लिप बाम. ए, स्प्रे नको. प्लीज प्लीज प्लीज, नाही रे.
नको, प्लीज, हे बघ.
हा स्प्रे आहे. थोडासा छिडकाव करायचा आहे मला. थोडासा नाही, थोडा थोडासा थोडा.
नाही रे, नाही.
हा प्रिन्सले.
ॲक्च्युली आपण मम्माने प्लॅन का केला आपला की आपण दुसरीकडे जाऊन करू. एक मिनिट थांबा, एक आणि हे आपले तारे चमकतात, तारे सितारे.
संपले ना गिफ्ट माझे. कालचं म्हणजे
काय बोलला? अरे, सेल्फी स्टिक पाहिजे होती ना.
आमचा Cake lover.
केकचा फ्लेवर खूप आवडला.
कुठला फ्लेवर या?
कुठला फ्लेवर आहे?